तर आज आपण मसाला मंत्रमध्ये आमरस पुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही गव्हाचं पीठ तुम्हाला किती पुऱ्या बनवायच्या त्या हिशोबाने तुम्ही ते घेऊ शकता. तर इथे मी साधारण 2 माणसांकरता बनवते. तर मी इथे एक 1.5 वाटीच्या इतपत पीठ घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी इथे पिठी साखर घालतीये. आपण बऱ्याच वेळा हॉटेलमध्ये गेलो की तिथली पुरी आपण घरी बनवतो त्यापेक्षा जराशी वेगळी असते, छान लागते, कुरकुरीत लागते. तर तशी पुरी आज आपल्याला बनवायची आहे. तर त्यासाठी मी इथे यामध्ये थोडीशी पिठी साखर घेतलेली आहे. थोडंसं तेल टाकूया, साधारण 1 टेबलस्पून इतकं मी तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालतीये. आता हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडेसे गाठी होतात, त्यामुळे हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे आपण पोळीसाठी जसं पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने, पण थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. तर इकडे मी हे पीठ अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे आणि आता याला थोडंसं आपण तेलाचा वरतून असा हात लावूयात, म्हणजे मग याला वरती सुरकुट्या पडणार नाही. 5 ते 10 मिनिटे आपण याला व्यवस्थित भिजू देणार आहोत. एक 10 मिनिटानंतर इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि आता त्याला थोडंसं तेल लावून जे पीठ आपण मळून घेतलेलं होतं ते आपल्याला थोडंसं पुन्हा तेल लावून असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. एक मोठी पोळी लाटून त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेणार आहे. पुऱ्या तयार करतोय तोपर्यंत मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पुरी तळण्यासाठी तेल टाकलंय. आता इकडे मस्त आपल्याला याची पोळी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त जाडसर किंवा खूप जास्त पातळ आपण लाटणार नाहीये. तर इकडे मी अशा पद्धतीची ही पोळी लाटून घेतलेली आहे. तर पुरी पाडण्यासाठी इथे मी एक असा डब्बा घेतलेला आहे आणि आता डब्याच्या साहाय्याने आपल्याला इथे मस्त अशा गोल गोल पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. एका पोळीमध्ये जेवढ्या पुऱ्या होतील तेवढ्या पुऱ्या आपण याच्या तयार करूयात. तर इकडे मी सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. साईडचे आपण जे काही एक्स्ट्राची पोळी होती ती काढून घेतली आहे आणि तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ देखील मी हे बनवलेलं नाहीये. तेल चेक करून बघितलंय तर व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपल्याला तेलात बसतील तेवढ्याच पुऱ्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. तर एका वेळी मी इथे 2च पुरी तेलात सोडणार आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे मस्त आपली अशी टम्म फुगलेली ही पुरी तयार.
तर तळल्यानंतर आपण ह्या पुऱ्या आता डिशमध्ये काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे बाकी सर्व पुऱ्या देखील आपल्याला तळून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपली ही आमरस पुरी मस्त अशी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही सीझनमधली आमरस पुरी, तर तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला प्लीज लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.